जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचे व्यापारी संबंध तोडले आहेत. यानंतर पाकिस्तानातील सैंधव मीठ व्यापाऱ्यांना नवी बाजारपेठ शोधावी लागत आहे. आता त्यांना सैंधव मिठाच्या विक्रीसाठी इकडे तिकडे पळावं लागत आहे. भारत पाकिस्तानकडून हिमालयन पिंक सॉल्ट नावाच्या सैंधव मिठाचा मोठा खरेदीदार होता. पाकिस्तान आता अमेरिका, चीन, व्हिएतनाम यांसारख्या देशांना निर्यात वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. पाकिस्ताननं दोन हजार चोवीसमध्ये तीन लाख पन्नास हजार टन सैंधव मीठ निर्यात केलं. याची किंमत सुमारे बारा कोटी डॉलर आहे. भारतानं व्यापार बंद केल्यानं पाकिस्तानच्या सैंधव मिठाच्या व्यापारावर परिणाम झाला आहे. पाकिस्तान हा जगातील सर्वात मोठा सैंधव मीठ उत्पादक आणि निर्यातदार देश आहे. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील खेवरावमध्ये सैंधव मिठाची सर्वात मोठी खाण आहे. तसेच या ठिकाणी तीस प्रोसेसिंग युनिट आहे. भारत मोठा सर्वाधिक आयात करणारा देश होता. पाकिस्तानातील सैंधव मीठ आणि संबंधित उत्पादनांची निर्यात करणाऱ्या गनी इंटरनॅशनल वरिष्ठ संचालक मन्सूर अहमद यांनी याबाबत माहिती दिली. भारत हा पाकिस्तानातून सैंधव मिठाचा सर्वात मोठा आयातदार देश होता. निर्बंधांचा अर्थ म्हणजे त्या देशाला आता निर्यात होत नाही, असं ते म्हणाले. भारतीय आयातदार अनेक वर्षांपासून पाकिस्तानकडून कच्चे सैंधव मीठ खरेदी करत होते. त्यानंतर ते त्यावर प्रक्रिया करून पॅकिंग करायचे आणि भारतीय उत्पादन म्हणून इतर देशांना चढत्या किमतीत विकायचे, असंही ते म्हणाले. धन्यवाद. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.